245 रुपये, 246 48 रुपये, 250 रुपये, 251, 52, 53, 54, 55 रुपये, 260 रुपये, 261 रुपये, 62, 63 रुपये, 264 रुपये, 265 रुपये, 266 रुपये बोलायचं आहे.
गोळा कांदा.
266, 67 रुपये, 268 रुपये,
वैभव जावरे आहेत का?
270 रुपये, 270 रुपये,
म्हणजे काय पीएल?
71.
हा.
271 रुपये, 72, 73 रुपये,
72.
74.
74 रुपये, 275 रुपये,
75. 75. कोणाचे 75? पीएलचे? हा.
मांडू 275 मांडू.
मांडू का? 77 का?
277 रुपये,
पीएल.
150 रुपये, 60, 70, 80, 200, 205 रुपये, 10 रुपये, 211, 12, 13, 14, 15,
200, 200. 11. 13.
रेग्युलर माल.
216, 18, 20, 220. SM. 100, 150, 80 कोणाकोण?
200.
200, 205, 11, 12, 15, 216, 18, 20, 21, 22, 25, 26, 27, 28, 230, 31, 32, 35, 40, 41, 250,
12, 16, 21, 26, 30, 35, 40, 50,
रेग्युलर माल.
51 रुपये, 52, 53 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये,
51, 52, 55. 260. 61. लय जण आहे ना, लय जण आंघोळ करून आलेले आहेत आता. गोळा घेतला.
261 रुपये, 262, 63, 64 रुपये, 265 रुपये करा, 266 रुपये, 270 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 285 रुपये, 290 रुपये, 295 रुपये, 300 रुपये, 300
62, 64, 66, 70, 75, 80, 85, 90, 95, 300. हा.
गोळा माल.
रुपये करा. Double N.
300 रुपये झाला गोळा माल.
20, 30, 235, 240 रुपये करा. 240 रुपये या ना मार्का.
रेग्युलर माल 240 रुपये झाला, 24 रुपये किलो.
1, 2, 2, 5 रुपये, 10 रुपये, 211 रुपये करा.
मीडियम माल 211 रुपये झाला.
बरं, 100 रुपये, 200 रुपये वदागोट, 205 रुपये, 11 रुपये, 12, 15, 25, 26, 27, 28 रुपये, 228 रुपये, 30 रुपये कोण पोडा. 231, 32, 34, 35, 36, 37, 40, 41, 42, 45 रुपये.
रेग्युलर माल.
बोलायचंय बाळासाहेब कोण आहे? 46 रुपये कोण पोडा? ही पोडा ही
थोडं निवड करा हो.
शेतकरी आहे का?
संतोष वाळूज आहेत का?
247 रुपये, 248, 50 रुपये, 251, 52, 53, 54, 55, 56, 58, 60, 61, 62, 263 रुपये, 1, 2, 64, 65 रुपये, 66, 67 रुपये, 68, 70 रुपये, 271, 271 करा.
गोळा माल आहे.
हा, डबल केलं तरी चालेल. 100, 110, 20, 122, 25, 26, 28, 30, 131, 32, 35, 140, 45, 150, 151, 155 रुपये, 155, 160 रुपये करा.
भारी मोबाईल.
165 रुपये, 170 रुपये, 171, 72,
मीडियम कांदा.
175,
बोलायचं का तुला?
176, 180, माऊली शेठ,
90.
190 माऊली शेठ,
मीडियम कांदा 190 रुपये झाला.
50 रुपये, 60 रुपये, 70, 80, ये मार्क करा. 100, 180, 90, 200, 210, 11, 12, 15, 25, 26, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 38, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 245 रुपये कोणाचे?
रेग्युलर कांदा.
245, 245 रुपये देऊ.
हो शेठ, काय केलं बाय?
माऊली शेठ.
245 रुपये झाला रेग्युलर माल.
70, 80, 100, 100, 120, पुढे 125, 130, 35, 40, 45, 50, 55, 60, 165, 70, 171, 72, 75, 176, 78, 178, माऊली शेठ.
मीडियम कांदा. 178 रुपये झाला मीडियम कांदा.
70, 80, 100, 100 रुपये करा ये मार्क. 241 झाले, बोलायचंय थोरवे चाललंय पुढं पुढं. 42 रुपये, 45 रुपये, 46, 50, 51, 52,
रेग्युलर माल.
55, 256, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 262. 262 रुपये करा थोरवे. 210 रुपये, 20 रुपये, 21 रुपये. 221 रुपये, 22, 23 रुपये, 24, 25 रुपये, 226 रुपये, 27, 28, 29, 30 रुपये करा. 230. यन कुल्ली मार्क कुल्ली करा करा.
230 रुपये झाला रेग्युलर माल, 23 रुपये किलो.
40, 50, 55, 60 रुपये, 261, 62, 65 रुपये, 270 रुपये, 270 रुपये करा. Double N.
गोळा.